नमस्कार, आजच्या लोकवृत्तामध्ये मी प्रीतम लोखंडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजच्या या बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याचा आलेख आणि प्लास्टिक बंदीला सामोरं जाताना सातारकरांची मतं. पण त्यापूर्वी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
satara शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरण क्षेत्रात समाधानकारक पाऊस. 2 दिवसांपासून जिल्ह्यात पावसाची रिपरिप. satara शहरात व्यापाऱ्यांवर कारवाईचा बडगा. प्लास्टिक बंदीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई. आमदार ramraje nimbalkar यांनी देखील udayanrajeंवर केलाय पलटवार. पोलिसांनी पकडले मोबाईल चोराला, पण तो निघाला अट्टल सायकल चोर. व्हॉट्सअपचं नवं फीचर होणार लॉन्च. आता केवळ कॉलिंग नाही तर अजून बरंच काही. satara शहरातल्या रस्त्यांवर लक्ष वेधून घेते एक रिक्षा. आंबोडेच्या युवकाची आयडियाची कल्पना ठरली आहे हिट. बहुजन समाजाचे आधारवड राजर्षी शाहू maharaj यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांना ठिकठिकाणी आदरांजली.
या होत्या आजच्या हेडलाईन्स. बातमीपत्राची सुरुवात करूयात सध्या संततधार पडत असलेल्या पावसाच्या बातमीनं. मागील 2 दिवसांपासून जिल्ह्यात सर्वदूर पाऊस आहे. satara शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरण क्षेत्रातही समाधानकारक पाऊस होत आहे.
कोयना धरण परिसरासह पाटण तालुक्यातील बहुतांशी ठिकाणी दमदार पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे कोयना धरणातील पाणीसाठ्यात संथ गतीने वाढ होऊ लागली आहे. धरणात सध्या 26.15 TMC पाणीसाठा उपलब्ध असून त्यापैकी उपयुक्त साठा 21.15 TMC इतका आहे. दमदार पावसाच्या प्रतीक्षेत असलेला शेतकरी सुखावला असून त्यामुळे पेरणीच्या कामाला वेग आला आहे. धरणांतर्गत विभागातही अपेक्षित पाऊस पडू लागल्याने ही पाणीसाठ्यात संथ गतीने वाढ सुरू झाली आहे. सध्या धरणात एकूण पाणीसाठा 26.15 TMCपैकी उपयुक्त साठा 21.15 TMC, पाणी उंची 2068.5 फूट, जलपातळी 630.453 मीटर इतकी झाली आहे.
तर अशा प्रकारे आता पावसानं बऱ्यापैकी जिल्ह्यात सर्वदूर हजेरी लावली आहे. यंदा पावसाचं प्रमाण चांगलं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. अपेक्षा करूया की हा अंदाज खरा ठरेल. आता वळूयात पुढच्या बातमीकडे. 23 तारखेपासून राज्यभरात सक्तीची प्लास्टिक बंदी करण्यात आली. त्यामुळे ठिकठिकाणी आता कारवाईचा बडगा उगारायला सुरुवात झाली आहे. satara शहरात काही ठिकाणी या प्लास्टिक बंदीच्या पार्श्वभूमीवर कारवाई करण्यात आली.
प्लास्टिक बंदी आता सक्तीने लागू होताना दिसत आहे. satara नगरपालिकेच्या वतीनं एकूण 6 पथकं शहरात ठिकठिकाणी छापे टाकून व्यापाऱ्यांवर कारवाई करतायत. आजही पोवई नाका परिसरातील काही दुकानांवर कारवाई करण्यात आली.
प्लास्टिकच्या बॅग, कॅरी बॅग, परत थर्माकोलचे सजावटीचं साहित्य, परत प्लास्टिकचे चमचे, थर्माकोलचे डिशेस, या सगळ्यावर बंदी आहे.
ते जे सापडते त्याच्यावर आम्ही कारवाई.
ते जे तिथं सापडते साठा, विक्री आणि जे यूज करतायत त्यांच्यावर कारवाई करतो.
आता चकोर बेकरीमध्ये आम्ही आता तपासणी केली तर त्यात आम्हाला थर्माकोल सापडलं.
सजावटी.
सजावटीचे जे थर्माकोल आहे त्याला पूर्ण बंदी आहे. त्यांना ते आम्ही एक 5,000 रुपयाची फाईन केली.
ते अडचणी अशा आहेत की त्यांना काही जणांना कायद्याची माहिती नाही आहे अजून आणि काही जणांच्या इथे साठा त्यांनी करून ठेवला, तो डिस्पोज केलेला नाही अजून, त्यामुळे त्या त्या अडचणी येत आहेत त्यांना.
दंड
त्यासाठी त्यांना आम्ही दंड करतो.
आज एक अर्धा तासापूर्वी रूप समीरला आम्ही 5,000 रुपयाचा दंड केला. तर ते प्रत्यक्ष त्यांचं ब्रँडेड पिशवी असून सुद्धा ते स्वतः म्हणजे छापलेला सुद्धा ते आमची नाहीच, आम्ही नाहीच, आमचा स्टॉक नाही, पूर्वीचा स्टॉक नाही.
स्वतः छापलेली पिशवी असून सुद्धा मान्य करत नाहीत.
आणि दंड गेले तर दंडाची पावती घ्यायला तयार नाही.
दुसरीकडे या कारवाईमुळे व्यापाऱ्यांमध्ये नाराजी आहे. त्यामुळे या पथकाला कारवाई करताना वादाच्या प्रसंगांना देखील तोंड द्यावं लागतंय.
करा तुम्ही दंड आणि मी भरत नाही बुवा, काय करायचं करा. करा तुम्ही दंड आणि मी भरत नाही बुवा, काय करायचं करा. करा तुम्ही दंड आणि मी भरत नाही बुवा, काय करायचं करा. करा तुम्ही दंड आणि मी भरत नाही बुवा, काय करायचं करा. त्यांची दंडाची पावती दे, साहेबांना भेटतील ते आणि सीओना भेटा. दंडाची पावती तर घ्या ना, आपल्याला काय, आपलं आपण काम करू.
काय असेल ते तुम्ही सांगा.
लोकांना अजून कळणं झालं आहे की कोणतं प्लॅस्टिक बंद केलं पाहिजे, काय बंद केलं पाहिजे, थर्मोकॉल वगैरे या पद्धतीचे जे बंद करायची वस्तू आहेत ते लोकांना अजून माहीत नाही आहेत. त्यातनी लोकांना महत्त्वाचे म्हणजे सांगितलं पाहिजे की बाबा थर्मोकॉल बंद आहे, प्लॅस्टिक बंद आहे, कोणतं प्लॅस्टिक बंद आहे, किती मायक्रोनचं प्लॅस्टिक बंद आहे, हे लोकांना अजून माहीत नाही. तुम्ही जर डायरेक्ट दंडात्मक कारवाई करायला गेला तर ती प्रत्येकाच्या घराघरात तुम्हाला प्लॅस्टिक घालणारच नाही. त्यांचं म्हणणं बरोबर आहे, हे झालंच पाहिजे एक ना एक दिवस, त्याशिवाय पण आपला भारत स्वच्छ होणार नाही आहे.
प्लास्टिक बंदी करताना यापूर्वीच त्याविषयी वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांमधून जागृती केली गेली आहे. प्लास्टिक आपल्या जीवनातून हद्दपार व्हायला वेळ लागेल याबाबत दुमत नाही. मात्र आपली मानसिकता अजूनही या प्लास्टिकला पर्याय शोधू देत नाहीये असंच म्हणावं लागेल. प्लास्टिकमुळे पर्यावरणाची अतोनात हानी होते हे यापूर्वी अनेकदा समोर आलंय. तरी आपण या प्लास्टिक बंदीवर नाके मुरडत आहोत.
आम्ही प्रत्येकानं आता गेले 3 महिने जे आपण शासनानं जे आपण हे केलं होतं, कोर्टानं 3 महिने मुदत दिली, तुमच्याकडे साठा असेल तो हे करा, डिस्कार्ड करा, डिस्पोजल करा. आणि त्या या 23 जून नंतर ह्याच्यानंतर आपण कडक कारवाई करणार, दंडात्मक कारवाई करणार. शासनानं पेपर वगैरे मीडियामार्फत सगळीकडे ते अगोदर लोकप्रबोधन वगैरे झालेलं आहे, आम्ही नगरपालिकेने लोकप्रबोधन केलेलं आहे तर आणि त्याच्यानंतर आम्ही कारवाई चालू केली. म्हणजे पूर्ण सगळ्या गोष्टीचं लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे, सगळ्या व्यापाऱ्यांना आपण सगळ्यांना सांगितलेलं आहे, सगळ्यांना या गोष्टी माहीत पडल्या, पण अजून काही जण त्याचा वापर करतायत, त्याच्यावर आपण दंडात्मक कारवाई करतो.
प्लास्टिक बंदी करताना शेवटच्या घटकापर्यंत प्लास्टिकला पर्यायी वस्तू पोहोचवणं गरजेचं होतं. त्या दृष्टिकोनातून शासनाने काही कालबद्ध कार्यक्रम हाती घ्यायलाही हवा होता. मात्र केवळ प्लास्टिक बंदीवर लक्ष केंद्रित केल्यानं काही त्रुटी राहून गेल्यात हे नाकारता येत नाही. मात्र आता या प्लास्टिक बंदीला सकारात्मक दृष्टीने घेणंही तितकंच गरजेचं आहे. Lokvrutta bureau report, Satara.
प्लास्टिक बंदीमुळे आता व्यापाऱ्यांना या प्रकारच्या कारवाईला सामोरं जावं लागतंय. खरं तर या बंदीविषयी यापूर्वीच प्रसारमाध्यमातून जनजागृती करण्यात आली होती. मात्र नेहमीप्रमाणे बंदी झाल्यावरच बघू ही भूमिका असणाऱ्या मानसिकतेमुळे आता कारवाई झाल्याशिवाय नागरिकही जागरूक होतील असं वाटत नाही. वळूयात पुढच्या बातमीकडे. नुकतेच udayanraje यांनी फलटण येथे जाऊन ramraje नाईक nimbalkar यांचं नाव न घेता त्यांना एक प्रकारे आव्हान केलं होतं. त्यावर प्रत्युत्तर देताना ramraje नाईक nimbalkar यांनी देखील नाव न घेता udayanraje यांच्यावर पलटवार केला आहे.
फलटण तालुक्यातील जिंतीमधील राजाळकी वस्ती येथे एका कार्यक्रमात बोलताना विधान परिषदेचे सभापती ramraje nimbalkar यांनी udayanrajeंवर पलटवार करताना म्हटलंय की मला बघून घ्यायला माझे नेते खंबीर आहेत. किती छत्रपती आले तरी त्याला मी घाबरत नाही. जो माझ्या नादाला लागतो त्याला बांडगुळ काय असतात हे दाखवतो. आता ramraje nimbalkar यांच्या वक्तव्याला udayanraje काय उत्तर देतात हे पाहणं औत्सुक्याचं राहील.
आता या आरोप प्रत्यारोपांची नागरिकांना सवय झाली आहे आणि आता तर निवडणुका जवळ आल्यात, त्यामुळे सुजाण नागरिक जाणतातच. पाहूयात पुढची बातमी. MIDC परिसरात संशयितरित्या फिरणाऱ्या एकाला satara शहर पोलिसांनी मोबाईल चोर म्हणून पकडलं. मात्र त्याच्याकडे चौकशी केली असता तो सराईत असल्याचं लक्षात आलं. पोलिसांनी त्यांच्याकडून 19 सायकली जप्त केल्यात.
MIDC Kodoli परिसरात एक व्यक्ती संशयितरित्या फिरत असल्याची माहिती satara शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब कदम यांना मिळाली. त्यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाच्या मदतीने सापळा रचून संतोष बिगन सिंग वय 21 राहणार धनगरवाडी तालुका satara याला मोबाईल चोरटा म्हणून ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी केल्यानंतर तो मोबाईल चोरटा नसून सराईत सायकल चोरटा असल्याची कबुली दिली. त्याने Shahupuri, Kodoli, ST stand, Sadar Bazar, Sangam Mauli व संगम नगर परिसरातील शाळांच्या आवारातून सायकली चोरल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्याच्याकडून 1 लाख रुपये किमतीच्या 19 सायकली जप्त केल्या आहेत.
या चोरांचा काय चोरी करतील याचा नेम नाही, तेव्हा आपण आपली सायकल देखील साखळीनं बांधून ठेवायला हवी. असो, वळूयात पुढच्या बातमीकडे. मोबाईलमध्ये मेसेजिंगसाठी सर्वात जास्त वापरल्या जाणाऱ्या व्हॉट्सॲपवरून तुम्ही लवकरच ग्रुप कॉलिंग आणि ग्रुप व्हिडिओ कॉलिंग करू शकणार आहात. तेव्हा व्हॉट्सॲपचं हे फीचरही चांगलंच पॉप्युलर होईल यात शंका नाही.
व्हॉट्सअपने आता आपल्या ग्राहकांना ग्रुप कॉलिंग वा ग्रुप व्हिडिओ कॉलिंग या दोन महत्त्वाची व बहुप्रतीक्षित फीचरची भेट देण्याची तयारी केली आहे. त्यासाठी व्हॉट्सअप अँड्रॉइड बीटावर टेस्टिंगही सुरू झाली आहे. फीडबॅकच्या आधारे लवकरच ही सुविधा प्रत्येक स्मार्टफोनधारकासाठी सुलभ होईल. सध्या स्वतः केवळ 4च लोक व्हिडिओ कॉलिंगचा आनंद घेऊ शकतात. मोबाईल स्क्रीनवर तुम्ही ज्या 3 जोडींसोबत व्हिडिओ कॉलिंगद्वारे जोडलेले आहात त्यांना पाहू शकाल. अशाच प्रकारे तिसऱ्या व्यक्तीला जोडले जाऊ शकते. नव्या फीचरचे अँड्रॉइड बीटा व्हर्जनमध्ये चाचणी होते. युजर अँड्रॉइड बीटामध्ये त्या नव्या सुविधेची चाचणी करून फीडबॅक देतो. पुरेसा सकारात्मक फीडबॅक प्राप्त झाल्यानंतर त्या नव्या फीचरला ॲपसोबत जोडले जाते. तेव्हा युजर गुगल प्ले स्टोअरमधून ॲपला अपडेट करून नव्या फीचरचा आनंद घेऊ शकतो.
बातमीपत्रामध्ये वेळ झाली या छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर पाहणार आहोत.
satara शहरातल्या रस्त्यांवर लक्ष वेधून घेते एक रिक्षा. आंबोडेच्या युवकाची आयडियाची कल्पना ठरली हिट.
बहुजन समाजाचे आधारवड राजर्षी शाहू maharaj यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांना ठिकठिकाणी आदरांजली.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. पाहूयात पुढील घडामोडी. satara आंबवडे गावातल्या घनश्याम कुंभार यांनी पेट्रोल डिझेलचा पर्याय शोधलाय. त्यांनी बॅटरीवर चालणारी रिक्षा घेऊन कमी खर्चात अधिक नफा मिळवता येतो हे दाखवून दिलंय. काय आहे त्यांची ही आयडियाची कल्पना, पाहूयात.
साताऱ्यातल्या रस्त्यावर सध्या ही रिक्षा सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते आहे. जिकडे जाईल तिकडे या रिक्षाला गराडा पडतोय. त्यामुळे सध्या तरी या रिक्षाचा मालक घनश्याम कुंभार हा इथला सेलिब्रिटी असल्याचा अनुभव घेतोय. कोणती अशी रिक्षा आहे आणि अशी वेगळी का दिसते, काय यातलं वेगळंपण, ऐकूयात त्यांच्याच तोंडून.
की मला एखादी रिक्षा घ्यावी तर आपल्याकडं भांडवलाचं आणि परमिटही नव्हतं. तर त्यासाठी त्या मित्रांनी एक दिवशी मला सांगितलं की तू अशी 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 रिक्षा चालव चालव की ज्याला तुला पेट्रोल लागणार नाही आणि काही लागणार नाही, इलेक्ट्रिकवरची रिक्षा आहे. पण ती रिक्षा मला त्यांनी त्या वाठारे म्हणून डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून दिली. याच्यामध्ये इलेक्ट्रिक रिक्षा असल्यामुळे संध्याकाळी एकदा चार्जिंग केली, 5 ते 6 तास ह्याची चार्जिंग होतं. त्या 5 ते 6 तासामध्ये एक 5 ते 6 युनिट जळतं. 5 ते 6 युनिटचं 50 एक रुपये आपण धरलं तर तसं 3 रुपये युनिट चाललं आहे, पण आपण वाढतं धरलं मिनिमम एक रिस्क घेत नाही की 50 एक रुपये जातील. तर 50 एक रुपयेमध्ये आपण जवळजवळ 70 ते 80 किलोमीटरपर्यंत ही रिक्षा जाऊ शकते. आता आपल्या साताऱ्यामध्ये जरा चढ आहेत, चढाला चढते, 2 ते 3 सीटावर चढाला चढते. फक्त पिकअपला कसं एकदम स्लो चालतं, 10च्या स्पीड रिक्षा चालते. पेट्रोल आणि डिझेलच्यासाठी हा फार महत्त्वाचा पर्याय आहे की आज दिवसेंदिवस पेट्रोल महागतंय. आपल्या देशामध्ये पेट्रोल आपल्या देशातलं कमी पडतंय, म्हणून आपल्याला दुसऱ्या इराण इराकच्या भागातून आपल्याला पेट्रोल घ्यावं लागते. तर ते पेट्रोल भविष्यामध्ये जर मिळणं बंद झालं तर आपल्याला ह्या ई रिक्षाशिवाय पर्याय नाही. इलेक्ट्रिकल रिक्षा जर वापरली तर आपले ते बरेचसे पेट्रोल आणि डिझेल वाचू शकतो.
हल्ली पेट्रोल डिझेलचा भाव हा गगनाला भिडू पाहतोय. त्यामुळे वाहतूक व्यवसाय करणाऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालं. मात्र असं असताना घनश्याम कुंभार नावाच्या या युवकानं या व्यवसायात उडी मारली, तेही एका अभिनव कल्पनेतून. त्यांना त्यांच्या विश्वास निकम आणि किशोर निकम या दोन मित्रांनी एका बॅटरीवरच्या रिक्षाची आयडिया दिली. या रिक्षाने त्यांचा पेट्रोलचा प्रश्न सुटणार होता आणि त्यांना व्यवसायातून अपेक्षेपेक्षा अधिक नफाही मिळू शकणार होता.
तर त्यासाठी आम्ही काय केलं की एक रिक्षा खरेदी केली.
की जी बॅटरीवरती चालते. रिक्षा गेली एक महिना satara शहरामध्ये चालते. आमचे मित्र घनश्याम कुंभार आहेत, ते रिक्षा आता चालवतात सध्या. कुठल्याही प्रकारचा रिक्षाला अडचण आजपर्यंत तरी आलेली नाही. फक्त एक 4 सीटरची रिक्षा आहे. खूप मोठा चढ असेल तरी रिक्षा त्या पद्धतीने चालत नाही. प्लेन रस्त्यावरती अतिशय स्मूथरित्या ही रिक्षा चालते आता रिक्षा.
आता ही रिक्षा दिसली की आजूबाजूच्या लोकांचं लक्ष वेधून घेते, कारण ती दिसायलाही तशी आकर्षक आहे. त्यामुळे घनश्याम जिथे जाईल ते त्याच्या रिक्षाभोवती लोकांची गर्दी जमते. मग सुरू होतो प्रश्नांचा भडीमार. खरं तर अशा प्रश्नांच्या भडीमारानं आपण भंडावून जाऊ, चिडून जाऊ, पण घनश्याम या सगळ्यांच्या प्रश्नाला अगदी हसत मुखाने उत्तर देतोय, त्यांचं कुतूहल समजून घेतोय. आहे की नाही पठ्ठ्याची भन्नाट आयडिया? आता घनश्यामला कोणत्या पेट्रोल पंपावर लांबच लांब रांगेत थांबावं लागत नाही की पेट्रोलचे दर वाढले म्हणून चिंताही करत बसावं लागत नाही. या उलट हवे तिथे आपली बॅटरी चार्ज करायची आणि बॅटरी चार्ज करून पुढच्या प्रवासाला लागायचं. सगळ्याच गोष्टी खर्चाची कपात होत असल्यानं घनश्यामला या वाहतूक व्यवसायातून अधिकचा नफा होण्याची अपेक्षा आहे. त्याच्या या व्यवसायाला तुम्ही मदत करा आणि या त्याच्या रिक्षातून एकदा का होईना प्रवास कराच. Lokvrutta bureau report, Satara.
आहे की नाही भन्नाट आयडिया? रोजगार नाही असं म्हणत बसण्यापेक्षा त्यावर मात कशी करायची हे शिकायला हवं. त्यालाच तर या जगात नेहमी यश मिळतं. वळूयात पुढच्या बातमीकडं. आज राजर्षी शाहू महाराजांची जयंती. या जयंतीच्या निमित्तानं आपण त्यांच्या आठवणींना थोडा उजाळा देऊयात. पाहूयात त्यांचं कार्य थोडक्यात.
सामाजिक बंधुभाव, समता, दलित बांधवांचा उद्धार, शिक्षण, शेती, उद्योगधंदे, कला, क्रीडा, आरोग्य अशा अनेक क्षेत्रांमध्ये आमूलाग्र सुधारणा घडवून आणण्यासाठी ज्यांनी शर्थीचे प्रयत्न केले ते थोर समाजसुधारक राजे म्हणजे छत्रपती शाहू maharaj होय. समाजातील गोरगरीब, दीनदुबळे, मागासवर्गीय, उपेक्षित आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या सर्वांगीण विकासाला सर्वोच्च असं प्राधान्य देणारे तत्कालीन maharaj म्हणजे छत्रपती शाहू maharaj होय. मागासवर्गीयांना सुधारून समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात आरक्षण कायदा लागू केला. समाजात सामाजिक समता प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने त्यांनी अस्पृश्यता निवारण करण्यास्तव जातीभेद निर्मूलन, बलुतेदार पद्धतीवर बंदी आणली. स्त्री शिक्षण, महिला संरक्षण कायदा, महारवतन खालसा, देवदासी प्रथेचे उच्चाटन, विधवा पुनर्विवाह कायदा, आंतरजातीय विवाहास प्रोत्साहन अशा विविध समाजोपयोगी बाबींना अंमलात आणण्यासाठी त्यांनी अनेक चांगले निर्णय घेतले. एवढंच नाही तर या निर्णयांची अंमलबजावणी होते का नाही याची स्वतः शाहू maharaj समाजात जाऊन खात्री करत. अशा या जनतेच्या कैवाऱ्याचा जन्म 26 जून 1874 रोजी कोल्हापूर येथे झाला. शाहू महाराजांचे मूळ नाव यशवंत होते. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव आबासाहेब घाटगे होते, तर आईचे नाव राधाबाई होते. शाहू महाराजांना त्यांच्या वयाच्या 10व्या वर्षी कोल्हापूरचे चौथे राजे शिवाजी यांची राणी आनंदीबाई यांनी 18 मार्च 1884 रोजी दत्तक घेतले. यशवंतराव आता कोल्हापूर संस्थानचे छत्रपती शाहू maharaj झाले. शाहू maharaj अफाट बुद्धिमत्तेचे होते. त्यांना क्रेझर नावाच्या इंग्लिश शिक्षकांनी राज्यकारभाराचे शिक्षण दिले. शाहू maharaj जनतेचे जाणते राजे होते.
शाहू महाराजांनी नवसमाज निर्मितीसाठी समाजक्रांती घडवून आणली. शाहू maharaj दीनदलितांच्या वस्तीत जात, रयतेच्या झोपडीत जाऊन त्यांच्या उद्धाराचा वसा घेत होते. बहुजन समाजाची धार्मिक, सामाजिक गुलामगिरी आणि त्यांचे दारिद्र्य याचे एकच कारण ते म्हणजे बहुजन समाजाचा अशिक्षितपणा आणि त्याच्यावर मात करायची तर एकच उपाय तो म्हणजे बहुजन समाजाला शिक्षण देऊन शहाणे करायचे आणि आपली सत्ता संपत्ती त्यांच्या कल्याणासाठी वापरायची. हा क्रांतिकारी निर्णय त्यांनी घेतला. मागासवर्गीयांच्या जाती जमातीतील मुलामुलींना परिपूर्ण शिक्षण मिळाल्याशिवाय त्यांचा बौद्धिक, सामाजिक आणि आर्थिक विकास शक्य नाही हे शाहू महाराजांनी जाणले आणि म्हणूनच त्यांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलं. समाजातील क्रूर, वाईट रूढी आणि प्रथांना पायबंद बसावा, दारूचे दुष्परिणाम थांबावे, अंधश्रद्धा निर्मूलन व्हावे, सामाजिक ऐक्य टिकावे, बालविवाह थांबावे आणि समाजात मानवता टिकून माणसांनी माणसांशी माणसासारखं वागावं, समाजातील कलह मिटावं यासाठी शाहू महाराजांनी अथक प्रयत्न केले. केवळ शेती व्यवसायावर सर्वांनी अवलंबून राहावं हे त्यांना मान्य नव्हतं. बहुजन समाजाने व्यापार करावा, छोटा मोठा उद्योग करावा असं त्यांना वाटत असे. शाहू महाराजांनी 20 सप्टेंबर 1906 रोजी कोल्हापुरात शाहू स्पिनिंग मिलची स्थापना केली. कामगारांना प्रशिक्षणासाठी राजाराम इंडस्ट्रियल स्कूलची निर्मिती केली. शाहू महाराजांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी नद्यांवर मोठमोठी धरणे बांधली. पाणी अडवून ते पाणी शेतीतील पिकांसाठी उपयोगात आणावे यासाठी त्यांनी सर्वकष असे प्रयत्न केले. 1909 साली राधानगरी धरण प्रकल्प उभारायला त्यांनी आरंभ केला. या प्रकल्पावर 14 लक्ष रुपये खर्च केले. हा प्रकल्प 1918 साली पूर्ण झाला. शेतकऱ्यांसाठी शेती अवजारांचे एक संग्रहालय त्यांनी सुरू करून शेतकऱ्यांना अवजारे उपलब्ध करून दिली. तत्कालीन समाजात जातीभेद मोठ्या प्रमाणात होता. शाहू महाराजांनी हा जातीभेद मिटावा म्हणून 1918 साली आंतरजातीय विवाहासाठी कायदा मंजूर केला. राजर्षी शाहू महाराजांचे कार्य अशा प्रकारे सर्वसमावेशक होते. त्यांनी समाजाला न्यायाचा आणि प्रगतीचा प्रकाश दिला. अशा थोर समाजसुधारक महाराजांच्या स्मृतींना लोकवृत्तचा मानाचा मुजरा.
बहुजन समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी केलं. त्यांच्या या कार्याला लोकवृत्तचा मानाचा मुजरा. आता या बातमीपत्रामध्ये जाता जाता पाहूयात इतरही अनेक घडामोडी. पाहूयात लोकवृत्त सुपरफास्ट.
इंदिरा गांधी यांच्या काळात आणीबाणी लागू केली होती. त्या घटनेला तब्बल 44 वर्षांचा काळ लोटलाय. त्या 44 वर्षांच्या काळात अटल बिहारी वाजपेयी यांची देखील सत्ता होती. तेव्हा मात्र त्यांना आणीबाणी आठवली नाही. परंतु मागील 4 वर्षांच्या कामात अपयश आल्यानं भाजपला आणीबाणी आठवली अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी भाजपवर निशाणा साधलाय. पुण्यात एका कार्यक्रमासाठी शरद पवार आले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत अनेक विषयांवर आपली भूमिका मांडली. राजर्षी शाहू महाराजांचे कोल्हापुरातील स्मारक 10 वर्षानंतर देखील पूर्ण होत नाही यावर ते म्हणाले की शाहू maharaj आणि महात्मा फुलेंच्या विचारांचे लोक असते तर कामाला निश्चित गती आली असती, असा हल्लाबोल त्यांनी यावेळी केलाय.
कैलास मानस सरोवर तीर्थयात्रेसाठी पुणे, बेळगाव, मुंबई, धुळे, बारामती येथून गेलेल्या 58 यात्रेकरूंना गेल्या 3 दिवसांपासून चीनच्या सरहद्दीवर वेठीस धरले अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. पुण्यातील एका खासगी ट्रॅव्हल कंपनीकडून हे 58 यात्री कैलास मानसरोवरच्या यात्रेकरता निघाले होते. पुण्यातील ट्रॅव्हल एजन्सीकडून संलग्न असलेली नेपाळमधील ट्रॅव्हल एजन्सी 54 लाखांची मागणी करीत आहे. या 58 यात्रीमध्ये 2 महिला पोलीस अधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे. satara शहरामध्ये भुरट्या चोरांची हातचलाखी सर्वसामान्य नागरिकांना डोकेदुखी बनल्याने या भुरट्या चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी व्यावसायिक आणि स्थानिक नागरिक बोलत आहेत. मात्र भाजी मंडई, ST stand परिसर तसेच गर्दीच्या ठिकाणी भुरट्या चोरांचे अनेक जण सावज बनत असल्यानं पोलिसांनी चोरट्यांचा तात्काळ बंदोबस्त करण्याची गरज आहे. सोमवारी सकाळी खते, शेतीपूरक साहित्य, बी बियाणे घेण्यासाठी एका दुकानामध्ये गर्दी होती. याचाच गैरफायदा या चोरांनी घेत पोलीस कर्मचाऱ्याच्या खिशातीलच मोबाईल चोरला असल्यानं नागरिकांना आता सतर्क राहणं गरजेचं आहे. शहरामध्ये 5 ते 6 जणांचे टोळके गर्दीच्या ठिकाणी फिरत असून सावज हेरून त्यांच्या खिशावर डल्ला मारतायत. विधान परिषदेचे सभापती ramraje nimbalkar आणि खासदार udayanraje Bhosale यांच्यात सध्या आरोप प्रत्यारोपांचा द्वंद्व सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आज ramraje nimbalkar satara शहरातील सर्किट हाऊस येथे आले असता तिथे udayanraje देखील आले आणि वातावरणात तणाव असल्याच्या बातम्या पसरल्या. मात्र लोकवृत्तने तिथे प्रत्यक्ष पाहणी केली असता ramraje nimbalkar हे आपले काम निवांतपणे करत असल्याचे दिसले. त्यामुळे या सगळ्या अफवाच असल्याचं समोर आले.
हे होतं आजचं लोकवृत्त. उद्या पुन्हा भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत आमचं बातमीपत्र केव्हाही आणि कुठेही पाहण्यासाठी आम्हाला फॉलो करा फेसबुक आणि ट्विटरवर आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लोकवृत्त satara. तोपर्यंत नमस्कार.